त्यांचं खूप खूप स्वागत आणि जे खूप मस्त लीड घेतलंय की आपण तर सगळं पेपर वाचन करतो युट्यूबमध्ये वाचतो व्हॉट्सॲप इन्स्टाग्राम सगळ्यांवर वाचन करण्यामुळे प्रत्येक महिलाच्या अंगात आज एक रक्त सळसळत आहे त्याच्यामुळे तर आज एवढ्या महाआरतीला एवढा उपस्थित झालेल्या आहेत प्रत्येक महिला वाटतंय की गर्व आहे की आज आपल्या भारत देशात दोन महिलांचं नाव आत्ता स्वतःने घेतलं एक हिंदू आहे एक मुस्लिम आहे नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलंय जे गनिमी गावासारखं जे काम केलं शिवाजी महाराजांसारखं छुपे रुस्तमपणे लढाई जी केली ही लढाईसाठी आपण एक भारत भारतीय स्त्री आहोत याबद्दल आपण खूप खुं, खूप प्राऊड फील केलं पाहिजे बिकॉज ही एक आपल्याही मुली आहोत आपण लहानपणापासून प्रत्येक क्षेत्रात लढत आहोत घरातून समाजात शाळेत कॉलेजमध्ये नंतर आपण जेव्हा एक सुशिक्षित वकील होतो सुशिक्षित डॉक्टर होतो कोण राजकीय क्षेत्रात आहेत प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक दिवसात तिची एक लढाई असते बरोबर आहे ना ताई प्रत्येक जर पॉलिटिशियन आहे एक कामगार मॅनेजर पदावर आहे म्हणजे प्रत्येक क्षेत्रात एक ना एक महिला आमच्या विजयातही आहेत सगळ्या क्षेत्रात आज पाहतोय आपण ती ही एक लढती त्यामुळे वी शूड बी व्हेरी प्राऊड की एक पायलट ऑफिसर एक आर्मी कमांडर महिलाच्या दोघी ज्या लढतायत त्यांच्यासाठी आपण खूप गर्व फील केला पाहिजे की आपण फक्त घरातच नाही ही सुद्धा एक लढाई असली रोजची काय स्वयंपाक बनवू याच्या व्यतिरिक्त मुलांना मी मोठं करून काहीतरी चांगलं बनवायचंय ही एक लढाई म्हणजे प्रत्येक स्त्रीला आयुष्यात ही एक लढाईच आहे आणि आज हे नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवून दिलं थी स्त्री ही कुठेच कमी नाही आहे तर ती आज बाउंड्रीवर सुद्धा लढू शकते आणि आज सर्व देशांमध्ये नाही सर्व वर्ल्डमध्ये वी शुड बी व्हेरी प्राऊड की महिलांनी हे दाखवून दिलंय की पाकिस्ताना विरुद्ध हे जे वॉर झालं रात्री दीड वाजता सगळं आपल्या घरात सुरक्षित झोपले पण ज्या त्या लोकांनी आपल्यावर हल्ला केला जे कोणीतरी छान स्वप्न घेऊन गेलं पहलगामला कोणी साठी गेलं होतं पण छान फिरायला गेले, फिरा गेले होते ते कपल्सचे जेव्हा आपण व्हिडिओ पाहतो तेव्हा आपाप आप डोळ्यात आप पाणी येते सिंदूर ऑपरेशन का दिलं स्वतःच्या नवऱ्याला रक्ता रक्तरचित पाहून काय त्या का महिलेला वाटलं असेल काय त्या का महिलेवरती आज गेल्या असेल अनुभव पैशांना तरी ते वाटत नाही ते काही एक्सप्लोर होणार नाही पैशाने ते मॅनेज होणार नाहीये पण तिच्या आत्म्याला जे काही दुःख झालंय ते साहेबांनी जेव्हा पंधरा दिवस ओलांडून दिले आणि नंतर ते दाखवून दिलं की आम्ही कुठल्याही कुटुंबाला धक्का देणार नाही की जे सामान्य आहेत पण आम्ही टेररिस्ट अटॅक केले ज्यांनी वाईट कृत्य केलं त्यांना हल्ला करून दिला समाजामध्ये असं जे जे लोक त्यांच्यावर काही बॉर्ड नाहीये त्यांच्यावर हल्ला नाही केला अशी जो टेररिस्ट लोकांवर हल्ला केले जे नऊ हल्ले झाले म्हणजे आपण हे शिकलं पाहिजे की आपण कृत्य करताना आपण वाईट कृत्य नाही केलेलं त्यांना धडा शिकवून दिलाय पाणी बंद केलं त्यांना फिनॅनशियली आपण कमजोर केलं म्हणजे यांना दगडा दाखवून दिला साहेबांनी आपण पाहिलं हळूहळू पद्धतीने झालं असं नाही की आपण डायरेक्ट वॉर केलं म्हणजे हे याच्यातून आपण शिकलं पाहिजे की आपण कुठेच कमी नव्हतो स्त्री म्हणून एक लढताना आपण आपली लढाई खूप छान जिंकली आणि आज महाआरतीने पण दाखवून दिलं की आपण एक दुर्गा आहोत जसे दुर्गाला आज नऊ हात आहे प्रत्येक नवरात्रीचा आपण नऊ दिवस उपास करतो एक ती लढाई असते प्रत्येक याच्यात आपली पण नवऱ्याचं करताना आई वडिलांचं करताना सासू सासऱ्यांचं एक प्रामाणिक मुलगी असते ती एक प्रामाणिक सून असते आणि ती एका बिझनेसमध्ये एक चांगली वुमन असते तर त्या स्ट्रॉंग वुमनसाठी माझा सलाम सर्व महिला उपस्थित झाल्यात त्याबद्दल धन्यवाद जय त् श्रीराम आपण आज जो आपल्या भारत देशावरती काश्मीर येथे मध्ये हल्ला झाला होता आपल्या अनेक आपल्या हिंदू लोकांना हिंदू आहे का हे विचारून त्यांच्यावर मारहाण झाले त्यांच्यावर अत्याचार झाले तो जो हल्ला झाला होता त्याच्यानंतर भारत देशाने प्रत्युत्तर म्हणून परवाच्या दिवशी रात्री दीड वाजता पाकिस्तानवरती त्यांच्या इथे ते नऊ ठिकाणी हल्ले करून आपण प्रत्युत्तर दिलेलं आहे त्या ऑपरेशन जे ऑपरेशन सिंदूर करण्यात आलं त्या ऑपरेशनमध्ये दोन महिलांनी प्रतिनिधित्व केले म्हणजे तो पूर्ण जे ऑपरेशन रचलं गेलं हे महिलांच्या प्रतिनिधित्वाखाली केलेलं आहे आणि जर आपल्या महिला एवढ्या स्ट्रॉंगपणे भारत देशाच्या सीमेवर लढत असतील तर आपलं एक छोटं मोठं कर्तव्य आहे की आपण आपलं घर आपला समाज आपण त्याच्यासाठी रक्षण करण्यासाठी सज्ज झालं पाहिजे प्रत्येक वेळी आपण दुसऱ्यावर अवलंबून नाही राहू शकत त्यामुळे ऑपरेशन सिंदूर जे सक्सेस झालेलं आहे त्या दोन महिलांमुळं त्याच्यात एक मुस्लिम समाजाची महिला होती एक हिंदू समाजाची महिला होती असं नाही आहे की मुस्लिम आपले विरोधी आहेत असं काहीही नाहीये त्या महिलेने हे दाखवून दिलेलं आहे त्यासाठी आज आपण महाआरती ठेवलेली आहे त्या महिलांच्या सन्मानार्थ आणि त्यांना देशाची सेवा करण्यासाठी उदंड आयुष्य लागू व त्यांना यश मिळो कीर्ती मिळो याच्यासाठी महाआरती ठेवलेली त्या आहे त्यानिमित्त आपल्याला अॅडवोकेट ते डॉक्टर मनाने ताई मार्गदर्शन या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेस आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील आमचा पत्ता जुना चांदोली रोड सिद्धिविनायक वजन खाट्या शेजारी चाळीस बंगला मनसोर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट